Hello everyone, welcome back to my channel. आज मी इव्हिनिंगला डायरेक्ट शूट करते, कारण का दिवसभर कामांची रेंगाळ रेंगाळ चालू होत नाही. आमच्या इथे भयानक डस्ट आहे, ती उडायला चालू झाले. दिवसातनं चार पाच वेळा कचरा काढायला लागतो. का? कारण का आमच्या इथे बघा ऑलमोस्ट वरती क्रेन आहे, तिकडे एक दोन क्रेन आहेत. सो ते डोंगर आहे, ते तोडायचं काम चालू आहे. उलव्यामध्ये हे असंच होतं. आणि पिल्लू बघा माझी, आणि मी नवीन तुळस घेतली आहे मी काल परवाच्या दिवशी. आणि पिल्लू बोलते आता बाहेर चल, आणि बाहेर डस्ट आहे. नो, तिकडे चल, तिकडे जाऊया. इथे नको, इथे डस्ट आहे खूप. चल इकडे चल, ये इकडून. अगं चल तिकडे, हा चल. याव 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 याव, मला चहा ठेवायचा, चहा. चल तुम्हाला दाखवते मी बाल्कनी. तर मी दिवसात तीनदा धुते आणि तुम्हाला दाखवते किती सारी डस्ट ते चालू आहे. आणि तिथे हे जे आहे ना, हे सगळं आहे ना, ते फोडणार आहेत आता. आणि जेव्हा हे फोडणार ना तेव्हा इथे भयानक डस्ट येणार आहे. सो हे असं चालू असतं दिवस रात्र. उतरता येत नाही, चढता येतं, पण हे डीप आहे ना थोडं, ती घाबरते. आणि आता फायनली उतरली. मला सांगत होती घ्यायला, आणि मी आत्ताच हे धुतलं आणि खूप डस्ट जमली आहे. ते कपडे सुकले का? जाताना जाते आणि येताना. ये हा ये.
कसं तरी तिला मी आतमध्ये आल्यानंतर ती काही येतच नव्हती. आणि सध्या तिला बाल्कनीमध्ये भयंकर आवडत आवडतं खेळायला. म्हणजे वायपर आहे ना, त्याच्यासोबत ती चांगली खेळते. मला बघते ना मी क्लीन कशी करते, सो तेच तिचं चालू होतं. आणली तिला आणि सगळा पसारा होता तिचा तो आवरून घेतला, कारण का दीपक ऑलमोस्ट आता यायचा टायमिंग झाला आहे. कारण का पिल्लूनी खूप वेळ माझा खाल्ला बाल्कनीमध्ये. आणि तो आल्यानंतर त्याला असा पसारा दिसला ना की मग ऑब्व्हियसली कोणाची पण किरकिर होणारच, आपली पण किरकिर झालीच असती. कारण का माणूस थकून आला की मग परत घरात असा पसारा बघितला की मग अजूनच डोकं फिरतं. आणि जर बाळ असेल तर पसारा होतच राहतो. सो मी सगळं पटकन आवरून घेतला, कारण का दिवा लावायचा पण टाईम झालेला. पिल्लू आहे तिचं, ती खेळत होती, काय करते ना तिला मी करून देत होती, पण खेळणी काढू नको आणि पसारा करू नको, जे काय आहे ते कर. फक्त एवढं आहे की ती भिंतीवर लिहित नाही. आणि अशा प्रकारे आता सध्या तरी ती लादीवर लिहायला लागली आहे. म्हणजे भिंतीवर ती नाहीच लिहित ती, पण असं लादी किंवा बेडशीट असं सगळं काही आहे ना ते आता खराब करायला लागली ती. मेन म्हणजे तिला आहे ना रायटिंगमध्ये इंटरेस्ट आला आहे. इवन तिची स्लायडिंग आहे ना ती पण तिने खडूनी अशी भरवलेली आहे. आणि तिला नाही दिलं ना की मग तिचं नखरे चालू होतात. जो मन म्हणून ती जे काय करते ना लादीवरती ते करून देत होती आणि मार्करचं होतं ते रफ केलं की जाणार होतं. सो तिचं हे चालू होतं. मी म्हटलं आता हे असंच ठेवून देते दीपक येईपर्यंत, त्याला दाखवते की बघ बाबा केवढे पराक्रम करते रोजला, म्हणजे रोजचंच हे पिल्लूचं आमच्या काही ना काहीतरी असं चालूच असतं. मग झालं की आवरा, झालं की आवरा, आणि ती इतकी मग्न होऊन गेली ना की मी तिला करून देत होती आणि मी साईड बाय साईडनं माझी कामं आवरत होती, कचरा काढून घेत होती. ती बसलेल्या तेवढ्या स्पेसचा नाहीच काढला मी, कारण का तिला जर हलवलं ना की मग ती डायव्हर्ट झाली ना की मग पुऱ्या कामाची वाट लागून जाते. सो तिचं ती खेळणं चालू होतं. ते झाल्यानंतर बुक घेतलं आणि उभं राहून आहे ते कलर करते ती. तिला एवढं कळतं की हा कलर म्हणजे आता ब्लू कलर तिला मारायचा असेल मग त्या ब्लू कलरच्या स्पेसमध्ये मारते, रेड कलर करायचा असेल तर रेड कलरच्या स्पेसमध्ये करते. तिला एवढं माहिती आहे, पण अशी प्रॉपर रंगवत नाही ती, पण असं तिला कळतं, त्याच्यावरती ती गिरवत बसते. सो हे जे आणलं ते बुक तुम्हाला कलर दिसतं ॲपल वगैरे, ते मीच केले, तिने नाही केले आणि ती करणार पण नाही. मी ते कचरा करते आणि तिचं ती खेळते. तिला खेळ म्हणजे ती चांगली खेळते तिचं ती. आणि नंतर कंटाळली, तिला मी पुश केली ना बाहेर जा, सो तिने ते फेकून दिलं. म्हणजे तिला आपण बोलायचं फक्त खोटं की असं करतं असं कर की ते चालणार नाही तिला, तिच्या मनाचंच तिला करायचं असतं. सो कचरा वगैरे काढून झाल्यानंतर मग मी तिला ना मालपोहा करायला घेतला आणि तितक्यात आला दीपक. आणि <clears throat> आज झालं असं की आहे ना तिने बाल्कनीमध्ये ना खूप टाईम खाऊन घेतला माझा आणि मग त्याच्यामुळे कामं माझी रखडली गेली आणि ती येत पण नव्हती आणि तिला एकटीला पण सोडू शकत नव्हती बाहेर. आणि दीपक आला, सो त्याला चहा ठेवलेला, तो फ्रेश वगैरे होत होता. पिल्लूचा असं आहे ना, तो आला की त्याच्यासोबत खेळा तिच्यासोबत खेळायलाच हवे. बटाट्याची भाजी करणार होती, सँडविच करणार होती, कसं करणार आहे काय करणार आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि दीपक आला ना ऑफिसमधून की तिचं म्हणणं असतं की आल्या आल्या खेळ, सो ती त्यालाच बघत होती बाथरूममध्ये. आणि इथे ते मी कटिंग वगैरे करून घेते सँडविचची. त्याची जी रेसिपी आहे ना ती तुमच्याजवळ मी इन शॉर्ट शेअर करेल <clears throat> की मी कशाप्रकारे करते. आणि पिल्लूला देखील मी हे खायला देते. सो इथे आहे ना मी अंडा आहे ना बॉईल करून घेतले, दोनच घेतले, जास्त आज भूक पण नव्हती आणि रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला. अंडं किसून घेतलं, चीज आहे, चीज पण अगदी किसून घेतलं थोडं. नंतर चॉप केलेला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. कांदा आणि कोथिंबीरची आणि टोमॅटोची जी क्वांटिटी आहे ना ती कमी ठेवली, कारण का पिल्लूला असं सगळं तोंडात आलं ना की मग ती खात नाही आवडीने. सो ऑर्गॅनो टाकलं, चिली फ्लेक्स टाकलं, थोडासा टोमॅटो केचप टाकला आणि मग नंतर थोडंसं मेयोनीज पण टाकलं. आणि हे सगळं आहे ना अगदी नीट मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं असं ना क्रीमीसारखं बॅटर बनतं आणि इतकं टेस्टी लागतं ना ही फिलिंग. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर स्पायसी खात असाल ना तर चिली फ्लेक्स आणि जास्त प्रमाणात टाका, ऑर्गॅनो पण जास्त प्रमाणात टाका, त्याने स्पायसीनेस येतो. पिल्लूला पण देणार होतं त्याच्यामुळे कमी स्पायसी सगळं केलेलं. बटाट्याचा पण सँडविच करणार होते, सो चीज उरलेलं मी म्हटलं ब्रेडला लावेल, पण नंतर म्हटलं जाऊन दे, कोण एवढे नखरे करत बसेल, त्यातच मिक्स करते, असं पण ते मिक्सच होणार आहे आपण खाल्लं की. सो बटाट्याच्या भाजीत टाकलं.
आणि ते पण सगळं मिक्स करून घेतलं. नेहमी नेहमी तेच तेच खाऊन भाजी चपाती खिचडी डाळ भात ते खाऊन मला इतका कंटाळा आलेला. मी म्हटलं काहीतरी असं करते की पटकन पण होईल आणि जरा टेस्टला पण वेगळं होईल. सो मी करत होती. आता मी इथे manchurian ची प्रिपरेशन करत होती. manchurian पण हवे होते आणि दीपक आणि पिल्लूचं खेळणं चालू आहे. तो फ्रेश वगैरे झाला, चहा वगैरे पिला त्याने आणि मग नंतर पिल्लूसोबत खेळायला लागला. तर तो पण आला ना की असं जरा पाच मिनटं रिलॅक्स पण नाही बसत. आला फ्रेश होतो, चहा पितो, चहा पिताना कुठे थोडासा बसतो. नंतर मग पिल्लूचं चालू होतं की माझ्यासोबत खेळा खेळा. मग ती त्याला उठवते, मग त्याला पळायला सांगते, म्हणजे काही ना काही त्याच्याजवळ आणून त्याला बोलते की माझ्यासोबत खेळ. मग तिचं पण मग ती बोलते, मग त्याला पण खेळावंच लागतं आणि तो खेळतो. आणि जेव्हा माझी कामं आटपून होतात ना सगळी, मग तिला मग तेव्हा मग मी बघते, कारण का त्याला ॲटलिस्ट पाच मिनटं तरी नीट रिलॅक्समध्ये बसता येईल म्हणून. आणि असं बघायला गेलं तर दीपक यायच्या आधी माझं जेवण झालेलं असतं, पण आज आहे ना पिल्लूने बाल्कनीमध्ये टाईम माझा हे केला आणि प्लस सँडविच वगैरे करायचं होतं, मग ते गरम गरमच चांगलं लागतं. इवन manchurian पण गरम गरमच चांगलं लागतात. त्याच्यामुळं मग मी काय केलं नाही, म्हटलं दीपक येईल ना तेव्हा पटकन करून घेईल आणि जे बॅटर आहे ते म्हटलं तयार करून ठेवेल, जेणेकरून फक्त आलं की ब्रेडमध्ये फिल करायला फिल करेल. पण असं काही झालं नाही. पिल्लूनी ते काय प्लॅन पुरा फ्लॉपच केला. तिने माझ्या बाल्कनीमध्ये एवढा टाईम खाल्ला ना की मला ते करताच आलं नाही. सो इथं त्यांचं खेळणं चालू आहे, हे डेलीचं खेळणं आहे त्यांचं. मी जेव्हा किचनमध्ये काम करते ना तेव्हा दोघांचं हेच चालू असतं, ये जा ये जा. ती दोघं खेळत होती. त्याच्यानंतर मी manchurian ची manchurian करायचं होतं, सो कोबी वगैरे कापलेला. सो हे बॅटर आहे ना, म्हणजे जे पीठ आहे ते रेडीमेडच आणलेलं आहे, ते सगळं स्मॅश करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि ते सँडविच आहे ते प्रिपेअर करून घेते, म्हणजे फक्त शेलो फ्राय करायला बरं. आणि म्हणजे manchurian करता करता म्हटलं हे शेलो फ्राय होऊन जाईल, सगळं गरम गरमच सर्व करेल. सो इथे मी ते सगळे असे ब्रेड लावून घेते आणि जे फिलिंग आहे ना ते भरते. बटाट्याचा फक्त एकच सँडविच करायचा ठरवला, कारण का म्हटलं बटाट्याचा पराठा, जर बटाट्याची भाजी उरली तर उद्या मला ब्रेकफास्टला बटाट्याचा पराठा देता येईल दीपकला. त्याच्यामुळे मी मग मी डिसाईड केलं की अंड्याचं जे आहे ना त्याचे दोन करेल, म्हणजे मोजून चार करेल, दीपकला दोन मला दोन, आणि बटाट्याचा आहे तो एक करेल, जेणेकरून उद्या पराठ्यासाठी होईल. माझं माझं असं म्हणजे हे नव्हतं डिसाईड, म्हटलं ब्रेड दीपक मोठा आणेल, पण त्यांनी छोटा आणला. सो ठीक आहे. आणि पोट पण भरून गेलं. आणि जर ब्रेड उरला ना की मग तो संपवायला म्हणजे नंतर नंतर कंटाळा येतो, असं वाटतं की काय करायचं, चहासोबत खायला पण कंटाळा येतो नंतर, जसं जसं तो शिळा होतो ना तसा. एक दिवस खाऊ शकतो, पण नंतर मग माझ्या माइंडमधनं ना ते स्किप होऊन जातं की आपल्याकडे बाबा ब्रेड आहे. सो असं जे बॅटर आहे अंड्याचं ते मी ते फील करून घेते आणि तुम्ही बघता किती क्रीमी क्रीमी झालं आहे. तुम्ही पण हे अंड्याचं जे सँडविच आहे ना ते नक्की ट्राय करा, इवन तुमच्या बेबीला पण तुम्ही देऊ शकता. आणि मी मी आहे ना इथे वीटचा ब्रेड ॲ म्हणजे घेतला आहे, मैद्याचा ब्रेड ब्रेड नाही घेतला आहे, वीटचा घेतला आहे. आणि नंतर इथे मी बटाटा जो स्मॅश केलेला, म्हणजे ती भाजी प्रिपेअर केलेली ती लावली इथे ब्रेडला, दोन्ही पण ब्रेडला. आणि बटाट्यापेक्षा ना अंड्याचं जे फिलिंग होतं ना ते इतकं क्रीमी क्रीमी होतं ना, म्हणजे तुम्ही तुम्हाला मी सांगते हे नक्की तुम्ही सँडविच ट्राय करा, तुमच्या बाळाला किंवा तुम्ही तुमच्या स्नॅकमध्ये पण ॲड करू शकता.
इतकं टेम्पटिंग लागतं. आणि पटकन मग जे ब्रेड आहेत ते असे नीट लावून घेतले, जेणेकरून फक्त मला आता काम राहील शेलो फ्राय करायचं, म्हणजे एक एक उचलायचं आणि पटकन शेलो फ्राय करायचे. असे किचनचे दोन प्लॅटफॉर्म असले ना की कधी कधी बरं पडतं, ते एकाच किचनच्या ओट्यावरती भरपूर सारी कामं करावी लागतात. सो manchurian चं बॅटर आहे ते रेडी झालं आणि manchurian चं बॅटर एवढं काही खास झालं नव्हतं. कोबी आहे तो माझ्याकडनं नीट कट केला गेला नाही, त्याच्यामुळे ते एवढंसं हे नाही झालं, पण ठीक आहे, घाईघाईत होऊन गेलं. कारण की पिल्लू पण मध्ये मध्ये येत होती, दीपकला पण झोप आलेली, त्याला आल्या आल्या तो इतका थकून जातो ना, खूप थकून जातो, कारण का सकाळी तो आठला जातो आणि डिरेक्टली येता येता संध्याकाळी आठ वाजतात, त्याच्यामुळे तो थकून जातो खूप. आणि आणि ट्रॅफिक पण मेन म्हणजे असते. सो इथे मी आहे ना सँडविच आता करायला घेतलं आहे आणि बाजूला मी manchurian पण करते आणि पटकन आता दीपकला देईल गरम गरम आणि मी पण इथेच उभं राहून खाईल, परत बसून खाणार तेवढा परत टाईम जाणार. मी म्हटलं जाऊन दे. पिल्लूला इथे मी भरवलं आहे ऑलरेडी आणि म्हणजे तिने कमी खाल्लं, खाल्लं बऱ्यापैकी पण कमी खाल्लं, पण ती आमच्यातलं खाऊन घेते, त्याच्यामुळे मग मला एवढं काय वाटत नाही की तिने कमी खाल्लं, कारण का तिला पण हे जे सँडविच आहे ना ते आवडतं. तिला मी हेच भरवणार होतं, पण म्हटलं नको जास्त ब्रेड आहे, तिच्या परत पोटात वगैरे दुखलं तर, म्हणून मी तिला दाल राईस होता ते भरवून घेतलं आणि नंतर म्हटलं आपल्यातलं खाल्लं तरी चालेल, थोडंसं फार खाईल ती, <clears throat> म्हणजे एवढा तिला त्रास नाही होणार. सो इथे आहे ते मी ब्रेड म्हणजे सँडविच आहे ते शेलो फ्राय करून घेते. स्टार्टिंगला मी आहे ते बटाट्याचं फ्राय करून घेते, म्हणजे शेलो फ्राय करून घेते आणि नंतर आहे ते अंड्याचं करून घेते. आणि साईड बाय साईड मी जे manchurian करत होते म्हणजे क करत होती आणि manchurian करायचा असा माझा बेत नव्हता, पण दीपक बोलला की manchurian पण कर, सो त्याच्यासाठी केले. आणि मला काय असं एवढं आवडत नाही, मला आवडतात manchurian पण जे ग्रेव्हीतले असतात ना ते आवडतात, म्हणजे प्रॉपर त्याच्यामध्ये शिमला मिरची, कोबी वगैरे असं जे सोया सॉस, चिली सॉस वगैरे टाकून तसं आवडतं. तसं पण मी कधीतरी करेल, तसं पण मला करता येतं, म्हणजे असं नॉर्मल असं एवढं प्रो नाही आहे पण येतं बऱ्यापैकी. सो येते आहे ते सँडविच वगैरे करून झालं, दीपकला एक दिलं, मला एक दिलं, कारण का बटाट्याचा एकच होता. मी आता इथेच खाईल, दीपकला देईल. manchurian का होत आहेत तोपर्यंत मग म्हटलं दुसरा ब्रेड आहे ते लावेल आणि दीपकची प्लेट पण तयार आहे आणि पटकन दुसरी जी बॅच आहे manchurian ची ती करेल आणि मग त्याला देईल, तो पण खाईल आणि पिल्लूला पण भरवेल. आणि कधी कधी वाटतं ना की डाळ भात भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, पण आत्ता मला आत्ता म्हणजे जेव्हा मी केलं ना त्या मोमेंटला असं वाटलं यार तेच बरं पडलं असतं, एवढं तामझाम नसती राहिली मला, सँडविच करा, गरम गरम द्या, हे करा ते करा. पण नंतर म्हटलं जाऊन दे, ॲटलिस्ट वेगळी काहीतरी टेस्ट पोटामध्ये गेली ना की जरा बरं वाटतं. नेहमीचच ते डाळ भात चपाती भाकरी भाजी ब्ला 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 करायचा असा बेत नव्हता, पण मला पण खूप म्हणजे कंटाळा आलेला. डिसाईड झालेला माझ्याकडनं की कुठली तरी भाजी करेल चांगली, जेणेकरून मग ती म्हणजे भेंडी वगैरे असं ठरलेलं. पण नंतर म्हटलं मरून दे, काहीतरी चांगलं करते जेणेकरून जराशी टेस्टला पण वेगळं आणि पिल्लू पण खाईल. सकाळच्या गडबडीमध्ये अशा गोष्टी नाही होत आता. सो मी माझं खाते पण आणि इथे पण करते आणि पिल्लू पण तिथे खाते, दीपक तिला भरवते आणि काहीतरी मूवी का काहीतरी बघत होते दोघं. सो.
त्यांचं चालू आहे. आणि पिल्लूला जर आवडलं ना कुठलं पदार्थ की तिची एक्साइटमेंट लेवल असते, क्लॅप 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 नाचणं असं तिचं चालू असतं. आणि हा आहे बटाट्याचं सँडविच. सगळं खाऊन झालं, भांडी वगैरे आवरून झाली आणि आता भाजी आहे ती कट करायला घेते, म्हणजे उद्यासाठी प्रिपरेशन करून घेते. मम्मी आलेली ह्या आठवड्यात ना मला कसलीही दगदग नाही झाली भाज्यांच्या बाबतीत, क्लिनिंगच्या बाबतीत, कारण का मम्मी होती. सॅटर्डेला मी भाजी सगळं भरून घेते, मम्मीने मला सगळ्या भाज्या क्लीन करून दिलेल्या. आणि ही आहे ना घेवडा आहे, ती पण तिने क्लीन करून दिलेली, फक्त कट करायचे होते, दाणे वगैरे सगळे सेपरेट केलेले, त्याचा दोरा वगैरे असतो म्हणजे देठाला असतो ते पण तिने काढून दिलेलं. आणि अशा प्रकारे फक्त मला कट म्हणजे पाच मिनटाचं फक्त काम होतं, पाच पण नाही दोन तीन मिनटाचं काम होतं, ते केलं आणि झालं. आता पुढच्या सॅटर्डे संडेला मलाच करावं लागणार आहे सगळं. पीठ ओतायचं होतं ह्याच्यामध्ये डब्यामध्ये, कारण का पिशवीच ठेवायची, पण नंतर म्हटलं पीठच होते, कारण की ते पिशवीतनं काढताना ना सगळं पीठ खाली पडतं. सो मी बाहेरचं आवरून घेते होती तोपर्यंत दीपकला म्हटलं तेवढं पीठ टाकून दे, म्हणजे मी भांडी घासेल, सगळं पुसून घेईल. सो तो पीठ आहे तो भरत होता तोपर्यंत मी सगळं बाहेरचं आवरत होती, कारण का पिल्लू झोपून गेलेली ती एकला, म्हणजे एकच्या नंतर ती झोपलीच नव्हती. दुपारी एकला उठली ना ती झोपलीच नाही, ती डिरेक्टली रात्री दहा सव्वा दहाला झोपून गेली. पिशव्या आहेत त्या मी अशा धुवून ठेवते, जेणेकरून कधी भाजी पाला वगैरे आणला ना आपण कोथिंबीर साफ करायला, पालेभाज्या त्या साफ करायला बरं पडतं. त्याच्या ते हंतरलं की त्याच्यावरती साफ केलं ना की तसंच ते डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं की ते बरं पडतं. त्याच्यामुळे ना त्या बॅग्स आहेत ना मी ठेवून देते, नंतर कट करून घेते. भांडी वगैरे घासायला घेतली, कारण का भांडी एवढी पण नव्हती म्हणायला, फक्त सँडविचची वगैरे होते ते. आणि जशी जशी पडत होती ना भांडी म्हणजे होत होती तशी मी घासून घेतलेली. नंतर ग्ला गॅस वगैरे क्लीन केला, बाकीची जी कामं आहेत ती सगळी आवरली. आणि आता हे लास्ट माझं काम होतं किचन क्लिनिंगचं. सो हे सगळं झालं आणि मग इथेच मी ब्लॉग आता एंड करते, कारण का पुढे काहीच नाही आणि नंतर झोपलो आम्ही. सो इथेच माझा ब्लॉग एंड होतो आहे. सो तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.